हा हा, या या.
काय करताय?
जेवण करते.
होय.
हो.
जेवा जेवा, इतक्या वेळानं जेवते होय?
काय आता कामं होती, कामं केले, झोप काढली जरा.
हा.
आता बसली जेवायला.
अहो, तुम्हाला ते कळलं का हो?
काय हो?
ते बांधकाम कामगार समिती ह्याचे पैसे भेटतात बघा, बांधकाम कामगार योजनेचे.
हम्म.
अहो, त्यात तुम्हाला लय भारी भांडी बिंडी मिळतात की.
मग काय आता?
टिप मिळतं, ताट मिळतात, वाट्या, बरंच काय काय आहे अहो त्यात. तुम्हाला माहिती आहे?
नाही माहिती मला काय.
अहो, तुम्हाला सांगायचं, त्यात मिळतंय की. सरकारनं लय मोठं सगळे लागले योजना करायला. आपण पण उद्या जाऊन दोघी फॉर्म भरू.
बरं बरं, जाऊ की.
हा.
जाऊ ना.
कधी भरूया मग?
माझ्या नवऱ्याला नोकरी आणि कशी मला माझा नाही फॉर्म जमायचा.
अहो, असले तरी पण मिळतंय. अहो, तुम्ही तुम्ही नवऱ्याच्या नाव कशाला करताय? तुमच्या नावे करा, बायकांचं पण चालतं.
पण नवऱ्याच्या पुढं माझंच नाव लागतं, ते माहित नाही का?
हो की, पण आता कसं मग? अहो, त्यात लय काय काय मिळतं, टिप भेटतं, वाट ताट्या, बरंच काय काय मिळतं अहो.
घासायला जाऊया
फुलपात्र, तुम्हाला सांगायचं काय काय बरंच मिळतं त्यात.
घासायला जाऊया का आपण दोघी? घासाय.
घासाय नको.
भांड्या घासायला जाऊया की.
घासाय नको, फुकटच मिळते, कशाला सोडायचं सरकारचं? सगळे नाव ठेवतात मोदीला, पण मोदी खूप चांगला आहे.
हम्म.
त्यांना ती योजना तर चालू केली. आता तुम्हाला सांगायचं, ती लाडकी बहीण योजना चालू केली.
हो, लाडक्या भावाची केली.
ती तर तुम्हाला होते का नाही? ती तर तुम्हाला योजना चालू होते का नाही?
नाही होत मला.
कसं काय? ती पण नाही? अहो, तुम्ही पण कोणाची तरी बहीण आहे ना?
बहीण आहे, पण सरकारने आमचं आमदन चालू केलेलं आहे ना आधी, त्याच्यामुळे देत नाही.
अगो बाई. आता कसं हो?
आता काय, बसायचं घरात गपचिप.
अहो, त्यात लय मोठं जेवण मिळतं, कुठली तरी एक अशी मोठी पेटी मिळते, पेटीत बरंच काय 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 साहित्य असतं अहो.
बघू बरं, प्रयत्न करून बघू.
हा, उद्याच्याला बायकांची मीटिंग ठरवली, आपण जाऊ का? जाऊया का?
जाऊ जाऊ.
हा, तुम्हाला नको का तसली भांडी? तुम्हाला आवडत नाही?
आवडत येत ना.
मग का तुम्ही नको म्हणताय?
भांडे कोणाला नाहीत आवडत?
हा, अहो लय मोठाले ताट, वाट्या, डबे, तुम्हाला सांगायचं पळी, उलतान, फुलपात्र, बरंच काय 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 आहे अहो त्यात.
बरं बरं, जाऊ ना मग.
हा, आणि काय सोपं तर आहे, आधार कार्ड आणि ते काय द्यायचंय. आणि उलट मुलांना पण, पोरांना शाळेत पैसे आहेत अहो.
हम्म.
हो, 15-15 हजार शाळेची कशी कशी हे आहे त्याच्यानुसार आहे, वयानुसार.
हो का?
हो.
चांगलं आहे ना मग.
मग काय?
जाऊ जाऊ.
म्हणजे आपण फॉर्मच भरू, काय बी होते तिकडं, असं करू.
बरं.
सगळ्या बायकांना मिळते, मग आपल्याला कशाला? आणि आपली शेजारी भरणार आहे की अहो.
बरं.
तिला काय कमी आहे सांगा?
नाही, तिच्या आधी आपण भरून जाऊन दोघे.
मग काय तर.
दुश्मन भरायलेत आपले जाऊन.
हो, मग काय, मग दुश्मनाला मिळते म्हणजे आपल्याला का नको?
आपण बी घ्या पाहिजे हो.
हा, मग तेच की मग.
बरोबर आहे. मग काय चाललंय अजून?
माझं काय नाही बघा, तेच म्हणलं आपल्याला फुकटचं मिळते, कशाला सोडायचं सरकारचं.
तेवढं सांगाय आलता होय घरी मग?
हो, ते तुम्हाला सांगाय. आता तुम्ही माझी जीवाभावाची मैत्रीण आहे म्हणलं, मला लाभ झाल्यावर तुम्हाला बी लाभ झाला पाहिजे की नाही? हा, डबल लाभ होतो आपल्या दोघींना.
हो ना.
हा, मग.
चांगलं आहे. जाऊ मग उद्या.
मग आता तुम्हाला एवढं सांगितलं त्याच्याबद्दल चार बांगड्या द्या की उसने.
आता अवघड झालं बाई तुमचं. बांगड्या न्यायला आलता का सांगा आलता, पण मला आधी सांगा.
देताय का?
हं?
देताय?
आणि त्यात माझा काय फायदा आता?
कसं?
बांगड्या देण्यात.
बया, मैत्रीत फायदा तोटा कोण बघतं का? अशी खरी खुरी मैत्री असते का?
बाई, मैत्रीच्या नावाखाली चांगली झापतीस मला तू.
आणि काय म्हणता? नाही हो, चेष्टा केली हो. सारखं काही मागायलाच उसनं माणूस येत नसतो.
काय सांगावा, तुमचा भरवसा नाही, खरंच नाही तुमचा भरवसा.
नाही, खरंच खरंच खैरच उद्या आहे.
हं?
फ्रीवाला घेऊ आपण. काय तुमच्या बांगड्या पिंगड्या काय नको आपल्याला, सरकारचं फ्री मिळते, कशाला तुमच्या बांगड्या पिंगड्या? तुम्ही कांद्याचं पैसे करा. हा?
आता तुम्ही फुकटच मागत आणि कसे पैसे व्हायचे?
नाही नाही, मी नाही फुकट मागत भैया. आता मला सरकारचं मस्त ढीग पैसे येतात. आता बहिणीचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय, एवढा मोठा फॉर्म भरलाय मी, ऑनलाईन भरला, ऑनलाईन मॅच भरलाय, घरात बसून भरलाय. माहिती का तुम्हाला?
नाही की, तुम्ही लय हुशार आहे.
हा, आता मी उद्याच्याला तुम्हाला सांगा, त्या बांधकाम बांधकाम कामगार योजनेचं बी भरणार आहे बघा.
हं.
हो, एवढे मोठ्याले पैसे येतात, मग कशाला तुम्हाला मागायला लागतंय? तुम्ही लयच कौतुक करता बाई.
आता काय करायचं मग, काय वाटायचं काय गावात नेऊन आम्ही?
तसं नवा, कवा तर मागितलं तरी बिचारी लगेच म्हणते नेते नेते.
हां.
आता काय करायचं?
म्हणजे तुमचं म्हणणे आम्ही सर फुकटच वाटा. हां.
फुकट कधी तर नडल्या थकल्याला मदत करावी, हेल्प करावी.
तसे काय करत नाहीत का आम्ही कोणाला हेल्प? करतो की.
बरं, जाऊया नक्की आपण हं?
तुम्हाला जावा तेव्हा हेल्पच पाहिजे असते, तुम्ही करता का आमची का?
करत नाही.
काय नुसतं असलं बाता यायचं आणि काहीतरी सांगायचं आणि त्याच्यावर फ्री बांगड्या द्या म्हणे, हे कुठलं झालं आता?
नको बाई, फिरी बी नको आणि काहीच नको आम्हाला.
वा रे वा, खरंच हुशारच ना बाई तू.
हम्म.
हं.
आणि काय म्हणता?
काय नाही, बरं आहे बाई काय.
जेवता आता मी जेवते हा तुमच्या संग.
जेवा जेवा.